आजपासून बारावीच्या परीक्षेला सुरुवात होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात बारावीच्या परीक्षेसाठी अठ्ठावीस केंद्रांची व्यवस्था करण्यात आली असून जिल्हाभरातून सतरा हजार सहाशे अकरा विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. कॉपीमुक्त परीक्षा पार पाडण्यासाठी परीक्षा केंद्रांवर ड्रोनद्वारे सीसीटीव्ही व ज्या ठिकाणी सीसीटीव्ही नसतील त्या ठिकाणी मोबाईलद्वारे चित्रीकरण करण्यात येणार असून कॉपी प्रकरण आढळल्यास संबंधित पर्यवेक्षक, केंद्र संचालक व विद्यार्थ्यांना जबाबदार धरले जाणार आहे. यासह परीक्षा केंद्राच्या दोनशे मीटरच्या आत झेरॉक्स सेंटर तसेच शंभर मीटरच्या आत पालकांना येण्यास बंदी करण्यात आली आहे. कॉपीमुक्त परीक्षा घेण्यासाठी प्रशासनाच्या वतीने संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. एकंदरीत आजपासून सुरू होत असलेल्या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांमध्ये देखील उत्सुकता पाहायला मिळते. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.